हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेला मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मेला मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले, तुटतील धागे दोरे.
मायेचा
बाजार प्राण्या मायेचा बाजार,
नाही कुणाचे कुणी कुणी तुझे नव्हे रे कोणी,
नाही कोणी नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे तुझे नव्हे रे कोणी.
अंती जातील एकल प्राण माझे माझे म्हणून, अंती जातील एकल प्राण माझे माझे म्हणून. हा
अंती जाशील एकल प्राण माझे माझे म्हणून, अंती जाशील एकल प्राण माझे माझे म्हणून.
की या जन्माला आल्याच्या नंतर इथं कोणाचाही भरोसा नसतो, कारण की हाच माझा स्वयं अनुभव आहे अभंगाच्या द्रुती चरणामध्ये.
एकलेच यावे एकलेच जावे, एकलेच यावे एकलेच जावे,
जय हो. एकलेची यावे एकलेची जावे, एकलेची यावे एकलेची जावे.
एकलेच यावे एकलेच जावे, एकलेच यावे एकलेच जावे.
एकलेची यावे एकलेची जावे, एकलेची यावे एकलेची जावे.
हेची अनुभवावे आपणाचे, हेची अनुभवावे आपणाचे. हेची अपना हे अनुभवा अनुभवा
हेची अनुभवावे आपणाचे, आपणाचे हेची अनुभवावे आपण हेची अनुभवावे हेची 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 हे हेची अनुभवावे आपणाची
अनुभवावे आपणाची एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे, एकलेची यावे, एकलेची जावे.
संत श्रेष्ठ चोखोबाराय अभंगाच्या ऋती चरणामध्ये आपला सोये अनुभव सांगतात. काय अनुभव सांगतात? एकलेची यावे, एकलेची जावे. एकट्यालाच यावा लागतं आणि एकट्यालाच जावा लागतं. हेची अनुभवावे आपणाचे. हाच अनुभव मोठा आहे. कोणता? अरे बाबा हो, तुम्ही किती कमवा, कितीही कमवा, पण सोबत काही जात नाही. नोये नोये गेल्याच्या नंतर हे पाठीमागचं मायाजाळ करगुटा सुद्धा कापून घेत, तो सुद्धा जाऊ देत नाही. कोण हे आघवे सुखाचे संगती. हे सर्व जन काय आहे? सुखाचे संगती आहे महाराज. सुखामध्ये सर्व आपल्या संगतीला राहतात, सुखामध्ये सर्व आपल्या संगतीला राहतात, पण अंतकाळी होती पाठी मोरे. गेल्याच्या नंतर काही जण पाठीमागं चालतात, काही जण पुढं चालतात, सोबत कोणी येत नाही. अहो सोबतच सोडा, सोबत तर सोडा, पण काही काही वाट लावायला सुद्धा येत नाही, वाट लावायला सुद्धा येत नाही. अहो जिला आपण आपली जीव सखी म्हणतो, कोण? बायको माझी, मुलं माझे. सांगू का, ज्या बायकोना ज्या पत्नीना आत्ता वटपौर्णिमा झाली, त्या वटाच्या वृक्षाला सात फेऱ्या मारल्या, प्रत्येक फेरीला जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे प्रार्थना केली. जी बायको जिना लग्ना विवाहामध्ये अग्नीला आणि ब्राह्मण देवतेला साक्षी धरून सप्तकापदी केली, प्रत्येक फेरीला शपथ घेतली, त्याच बायकोचा त्याच पत्नीचा नवरा पॉझिटिव्ह निघाला दीड वर्षापूर्वी. जिना वडाला फेऱ्या मारल्या, जिना सप्तपदी शपथी घेतल्या, त्याच बायकोना नवरा पॉझिटिव्ह निघलो, दारातून भांड लोटलं महाराज. याची अनुभवावे आपणाची, ह्योच अनुभव तुम्ही घ्या. त्याच बायकोना दारातून भांड लोटलं आणि खाय म्हणली, तू पॉझिटिव्ह निघालाय, मला पण पॉझिटिव्ह करशील. अंतकाळी होती पाठीमोरे, कोणी नाही या जगामध्ये, नाही रे नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
बहीण कुणाची भाव कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे.
मेला मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
मेला मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
मेल्या मागे सर्व राहिले तुटतील धागे दोरे.
मायेचा
बाजार प्राण्या मायेचा बाजार,
नाही कुणाचे कुणी कुणी तुझे नव्हे रे कोणी,
नाही कोणी नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे तुझे नव्हे रे कोणी.
अंती जातील एकल प्राण माझे माझे म्हणून, अंती जातील एकल प्राण माझे माझे म्हणून,
अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून, अंती जाशील एकला प्राण माझे माझे म्हणून.
बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या पाठी सर्व राहतील, सर्व त्या ठिकाणी रडतील, सर्व धागे दोरे तुटून जातील महाराज. म्हणून या जगामध्ये कोणी कुणाचं नाही, कुणीच कुणाचं नाही. तू म्हणशील बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर.